अजित पवारांचे निकटवर्तीय आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर आरोप केल्यानंतर आता आर टी आय कार्यकर्ते vijay kumbhar यांनी माजी मंत्री abdul sattar यांच्यावरती एक ट्विट करत आरोप केलेले आहेत. आपल्यासोबत आर टी आय कार्यकर्ते vijay kumbhar सर आहेत. सर, नेमके हे आरोप काय आहेत, नेमकं ट्विटमध्ये काय म्हटलेलं आहे?
ट्विटमध्ये मी असं म्हणलेलं आहे की दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला एक शासन आदेश abdul sattar यांच्या मंत्रालयाने काढला. त्याच्यामध्ये अल्पसंख्याक समुदायाच्या शा शैक्षणिक संस्थांना पूर्वी जे दोन लाख अनुदान होतं ते दहा लाख वाढवलं आहे असं त्यांनी, आणि ते मंत्रिमंडळाच्या बैठकीत तो ठराव मंजूर झाला आहे असं भासवलं आणि ते दहा लाख रुपये त्या संस्थांना त्यांनी दिले. याच्यामध्ये मुद्दा असा आहे की चार ऑक्टोबरच्या बैठकीत जो ठराव मंजूर झाला तो अल्पसंख्याक विभागाचा जरी असला तरी तो बौद्ध समाजाच्या संस्थांना, ज्याच्यामध्ये बौद्ध समाजाचे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मेंबर आणि सदस्य आहेत, त्या संस्थांना झाला होता आणि तो नवीन ठराव होता की त्यांना दहा लाख ठराव दहा लाख रुपये स अनुदान देण्याचा. पण त्याचं असं भासवलं की यांच्यासाठीच तो देण्यात आलेला आहे असं स समजून त्यांनी असं भासवून त्यांनी शासन आदेश काढला. चार ऑक्टोबरला निघालेल्या ब बैठकीचा त्यांनी दहा ऑक्टोबरला शासन आदेश निघाला. त्याच्यामध्ये दोन दिवस सुट्टी होती, तरी सगळ्या प्रक्रिया पूर्ण झाल्याचं त्यांनी भासवलं आणि तो ठराव केला. याला मी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. हे सगळं चुकीचं आहे, बेकायदा आहे, मंत्रिमंडळाच्या ठरावांचा मंत्रिमंडळाची ही फसवणूक आहे असं आरोप करून मी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केलेली आहे की या सर्वांवर म्हणजे मंत्र्यांचं ज्या अधिकाऱ्यांनी हे सगळे उपद्व्याप केले त्यांच्यावर कारवाई करावी अशा अर्थाचं पत्र मी आज मुख्यमंत्र्यांना पाठवलेलं आहे.
किती शाळांचं हे अनुदान लाटलं आहे आणि किती अनुदान आहे?
हे शाळा शाळांचं हे सोळा शाळांचं आहे, सगळं मिळून दहा, प्रत्येक संस्थेला दहा लाखाचं एक लाख एक कोटी साठ लाखाचं आहे. पण याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा हा पैसा नसून ज्या पद्धतीचा मंत्रिमंडळाच्या ठरावांचा गैरवापर करण्यात येतो किंवा चुकीच्या पद्धतीने त्याचा अर्थ लावण्यात येतो किंवा नसलेले ठराव मंजूर झाले तसं भासवलं जातं, त्याच्यावर कारवाईचा हा खरा प्रश्न आहे.
म्हणजे हा सरळ सरळ भ्रष्टाचार करण्यात येतोय.
हा सरळ सरळ भ्रष्टाचार, हा सरळ सरळ भ्रष्टाचार आणि हा म्हणजे ब शासकीय यंत्रणांचा वापर करून करण्यात आलेला भ्रष्टाचार आहे.
हे परंतु हे प्रकरण कोण पाठीशी घालतंय? कारण शासकीय अधिकारी कर्मचारी तुम्ही म्हणताय की यात सहभागी असतात,
हे सहभागी असल्याशिवाय होऊ शकत नाही, कारण जे जे आर वगैरे लिहिले जातात ते शासकीय अधिकारीच लिहिले जातात आणि याला सर्व स्तरावरून पाठिंबा असल्याशिवाय म्हणजे अगदी वरच्या सचिवांपासून पाठिंबा असल्याशिवाय हे करता येणं शक्य नाही आहे.
मग यांच्यावरती कारवाई होणं
सगळ्या कारवाई झाली पाहिजे अशी मागणी आम्ही केलेली आहे.
होऊ शकते का कारवाई? कारण आता सगळीच यंत्रणा सहभागी म्हटल्यावर
होते, नाहीतर शेवटी मग कोर्टाचा दरवाजा खटखटावायचा एवढंच आमच्या हातामध्ये.
यात अशा प्रकारे म्हणजे भ्रष्टाचार करत आहेत नेते, याच्यामध्ये आणखी काही नावं येण्याची शक्यता आहे का?
शंभर टक्के शक्यता आहे, कारण ही जी आमच्यासमोर येतात ते एखाद दुसरं प्रकरण येतं, हे वारंवार घडत असल्याशिवाय इतकं मोठं घोटाळा करण्याचं किंवा दुष्कृत्य करण्याची हिंमत अधिकाऱ्यांची किंवा मंत्र्यांची होणार नाही. या अर्थी ज्या अर्थी असे प्रकार होत आहेत त्या अर्थी असे प्रकार यापूर्वी पचलेले आहेत.
तर आर टी आय कार्यकर्ते vijay kumbhar सर यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की असे प्रकार जे आहेत ते वारंवार होत आहेत, परंतु ते पाठीशी घातले जात आहेत. अशा प्रकरणामध्ये पाठीशी न घालता त्यांच्यावरती कारवाई व्हावी, परंतु या सगळ्या प्रक्रियेमध्ये किंवा या सगळ्या भ्रष्टाचारामध्ये शासकीय अधिकारी असतील, कर्मचारी असतील किंवा राजकीय नेत्यांचा हस्तक्षेप असतो, त्यामुळं ही जी कारवाई आहे उशिरा होईल पण व्हायला हवी असं जे मत आहे ते त्यांनी व्यक्त केलेलं आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे.